बघा चंद्राचा प्रकाश कसा पसरलाय. पण सकाळसारखं त्याला स्पिनिंग आहे का? गरगर गरगर फिरतोय का? व्हायब्रेशन्स आहेत का? भुईचक्रासारखा फिरतोय का ते बघा. काहीच मुवमेंट नाही.
मध्येच कलर जातोय पण.
फुल झूम केलाय बघा, फुल. पण आत्ता फोटोमध्ये वेगळा येते. फोटो पण काढून दाखवते. हे बघा, तुम्ही बघितला हा कसा डायव्हर्ट झाला इकडे लेफ्ट अँड राईट. बघा हा प्रकाश कसा स्लीट होतोय, तसाच तो फोटोमध्ये सुद्धा येतोय. हे बघा, हे बघा, बघा कसा स्लिट होतोय पंख्यासारखा, पंख्याच्या पातांसारखे दिसतंय. आणि तेच मला सकाळी सगळं डोळ्यांनी दिसत होते. मी म्हटलं ना तुम्हाला सेक्टरसारखे दिसत आहेत, तर हे पंख्याचे पाते जसे दिसत आहेत ना आत्ता दोन लेफ्ट राईट, तसे मला सगळ्या बाजूनी सेक्टर्स दिसत होते. खूप सुंदर सकाळचं आहे. हे बघा, फोटो पण असाच येतोय.